नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे गंगापूरहून मॅडम आलेले आहेत. तर त्यांचा हा गूळ शेंगदाण्याचा डेमो आपण केलेला आहे. न्यूमॅटिक कटरवर डेमो घेतलेला आहे आपण हा त्यांचा. तर याच्यात शेंगदाणे आणि गूळ टाकलेला आहे. आता तुम्ही बघा, हा जो लाडू त्यांना पाहिजे ह्या शेपमध्येच पाहिजे होता, तर त्या शेपमध्ये बनलेला आहे आणि किती सॉफ्ट झाला आहे तुम्ही बघू शकताय. बघा आता किती आरामशीर तुटतोय आणि व्यवस्थित आहे, म्हणजे खातानाही तुम्हाला तेवढं सॉफ्ट खाल्ल्या जाईल आणि एकदम मस्त आहे. तर ही क्वालिटी बनलेली आहे, एक नंबर लाडू झालेला आहे आता शेंगदाणा गुळचा. अशाच सगळ्या रेसिपीसाठी किंवा वेगवेगळ्या मशीनसाठी आमच्या SYNCHROMECH company Chikalthana MIDC Chhatrapati Sambhajinagar येथे व्हिजिट करा. आणि मॅडम आले गंगापूर, आता मॅडम आणि सर सांगतील. तर आता हे जे लाडू बनले ते कसे आहेत, तुम्हाला पाहिजे क्वालिटी पाहिजे का?
100%.
ओके, सरांचं म्हणणं आहे 100% आम्हाला जसा रिझल्ट पाहिजे तसा या बॉल कटिंग मशीनमध्ये आलेला आहे आणि सर सॅटिस्फाय झालेला. आता पुढची प्रोसेस आपण करणार आहोत. तुम्ही पण आमच्या कंपनीला अवश्य भेट द्या. धन्यवाद.